अरे करता करविता श्री हरी दत्ता स्वामी विश्वर भोळा पाताळ स्वामी विश्वर भोळाना.
ए बाई ए.
भोळानाथ स्वामी ईश्वर भोळानाथ.
चले.
डोल्या अनंत युगाची रे इच्छा उत्पन्न झाली त्या.
लारे रे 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 रामन माझ्या रामा.
हा.
अरे रे रे सावळ्या रामा रामा माझ्या रामा माझ्या रामा माझ्या रामा माझ्या रामा नाय.
वारे वा.
हो दिर्य रामा ना दिर्य दी दी गदी गदी दी.
अरे इच्छा पासून पुढे विष्णू देवाचा जन्म झाला. विष्णू देवाचा जन्म झाला
विष्णू देवाचा जन्म झाला ना.
झाला ना. विष्णू देव
विष्णू देवाचा जन्म झाला ना.
अरे वा. अन विष्णूच्या नाभीतून जन्म ब्रह्म्याचा वाला ना.
नरे आता रामा रामा रामा
वा.
राम नार्य राम हे हो दिर्य रामा दिर्या धी दिघ दिघ दिदी दिया.
अन ब्रह्मदेवाच्या पोटी रुद्राक्षूचा जन्म झाला ना रे रामा.
रामाना माझ्या रामाना माझ्या रामाना रे राम. हे, या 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 आता रामा ओ दिर्या रामा दिर्या दी दिघ दिघ दिदी दिया.
अरे रुद्राक्षूच्या पोटी शिकमुनी जन्माला, शिकमुनी जन्माला.
सीतामुनी जन्माला हे, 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 हे. चला चला.
समज महाराज, करता करविता श्री हरी दत्ता स्वामी ईश्वर भोळा.
ओय ईश्वर भळा.
अनंत युगाची इच्छा उत्पन्न झाली त्याला.
बर
इच्छेपासून पुढे विष्णुदेवाचा जन्म झाला.
बरोबर आहे.
विष्णूच्या नाभीतून जन्म ब्रह्म्याचा झाला.
ओ
ब्रह्मदेवाच्या पोटी रुद्राक्षूचा जन्म झाला आणि रुद्राक्षूच्या पोटी शिकामुनी जन्म आले महाराज.
बरोबर आहे.
शिकामुनीच्या पोटी जन्म हा नंदीचा झाला महाराज.
ओ ओ
म्हणून अग्नी वायू जल ह्या तीन देवाला प्रसन्न केलं.
बर
त्याचं बीज म्हणजे रेन शेंडीमध्ये ठेवलं आणि त्या शिकामुनीच्या शेंडीतून नंदी जन्माला आले.
बरोबर आहे. ओ
म्हणून आपल्या महाराष्ट्रात जो काही छंद असेल लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत, आणि जो काही खेळ असेल नाद एकच, काय रे,
बरोबर ओ बरोबर आहे. कोणता?
बैलगाडा शर्यत, घोडा बैल शर्यत.
बरोबर. वा रे
म्हणून ज्याला कळत नाही त्यालाही तो नाद आहे महाराज, ज्याला दिसत नाही त्यालाही बी आहे हो.
खरं आहे ना भाऊ. लय लोक तोडा ते याच्या पायी तिड
नाही काही काही नाही, त्याने आंधळे झाले पांगळे झाले पण खेळात येते.
सोडती नाही ती.
याला म्हणताय नाद.
ओ
नाही तर आपला नाद आहे गाटका बरी बाई माणूस तवर
आपला नको सांगू इड गप ना,
नाही म्हणते.
सांगूच नको.
म्हणून महाराष्ट्रात नव्हे अनेक राज्यामध्ये
ओ
बैलगाडा शर्यत हे प्रख्यात झाले महाराज.
बरोबर आहे.
पुणे, सातारा, सांगली, म्हणून आपली टांगा शर्यत आता हे गाणं म्हणाय नाही पाहिजे बरं का, चालू झाली का, पण हरकत नाही.
हो ना रे, जाऊ दे जाऊ दे, त्यांचे दोनशे रुपये परत देऊन टाक.
आवशिका मुनीच्या जठी जन्मला, आवशिका मुनीच्या जठी जन्मला शंकराचा नंदी,
गाड्यावरली बंदी उठवा, हा, गाड्यावरली बंदी उठवा, हो तांग्यावरली बंदी उठवा, तांग्यावरली बंदी,
गाड्यावर आली बंदी, आ गाड्यावर आली बंदी. बोला शिका मुनीच्या जठी जन्मला, अवशिका मुनीच्या जठी जन्मला शंकराचा नंदी नंदी नंदी,
गाड्यावरली बंदी उठवा, हे गाड्यावरली बंदी उठवा, हो गाड्यावरली बंदी उठवा, गाड्यावरली बंदी.
गाड्यावर आली बंदी, उठवा गाड्यावर आली बंदी. दोन हजार दहा साली
दोन हजार सहा साली
टांगा शर्यत बंद झाली,
टांगा शर्यत बंद झाली,
करमान सातवा दिली तात्पुरती बंदी उठवली,
कर्माना सातवा दिली, सातपुरती बंदी उठवाली,
करमान सातवा दिली तात्पुरती बंदी उठवली.
कर्माना सातवा दिली, सातपुरती बंदी उठवाली.
अवगावो गावी यात्रा भरेना, अवगावो गावी यात्रा भरेना, बांधून राहिले नंदी नंदी नंदी.
गाड्यावरली बंदी उठवा, हे तांग्यावरली बंदी उठवा, आ तांग्यावरली बंदी उठवा, तांग्यावरली बंदी.
गाड्यावर आली बंदी, टांग्यावर आली बंदी. शेतकऱ्याच्या जीवाला भीती,
शेतकऱ्याच्या जीवाला भीती,
निसर्गानं केलंय हाती,
निसर्गानं केलंय हाती,
तुझ्या धंद्याला भावना देती या बळी राजाच्या भवती,
तुझ्या धान्याला भावना देती या बळी राजाच्या भवती,
तुझ्या धंद्याला भावना देती या बळी राजाच्या भवती.
तुझ्या धान्याला भावना देती या बळी राजाच्या भवती.
अरे हरण्या पोपट्या सरजा बंड्या, अरे हरण्या पोपट्या सरजा बंड्या, फायनल सम्राटाच्या नंदी नंदी नंदी.
गाड्यावरली बंदी उठवा,
गाड्यावर आली बंदी,
गाड्यावरली बंदी उठवा, हो गाड्यावरली बंदी उठवा, गाड्यावरली बंदी.
उठवा गाड्यावर आली बंदी. गाड्यावर. पण महाराज दोन हजार सहा सालापासून आपली टांगा शर्यत बंद होती, पण शहाण्णव सत्त्याण्णवच्या काळामध्ये हा कायदा अवलंबला होता.
बोला, बरोबर आहे. ओ
हा कायदा म्हणजे ज्यानं केला होता तो माणूस नव्हता, पाताळ
माणूस नव्हता, हे बरोबर आहे.
माणूसच म्हणायला नाही पाहिजे ना.
बाई माणूस
नाही नाही, तो मानवच नसावा,
नसावं, पण त्यांच्या हातात कायदा होता भाऊ.
कायदाच असा केलता ना.
ओ
बैल हा पाळीव प्राणी नसून तो जंगली प्राणी म्हणे.
वा रे वा,
बैल जर जंगली प्राणी असता
तो जंगलामध्येच फिरत राहिला असता.
तर मग आपल्या गोठ्यात गाय काय कामाची बुवा असं.
छे, बरोबर आहे.
माणूस ने एकटा एकटा काय कामाचा आहे, त्याला या जित्राब लागन का नाही?
ओ वा,
नाही नाही, राग येऊ द्या कोणाला, हरकत नाही. एकटा माणूस काय करील सांगा?
काहीच नाही.
येडं होईल ना ते महिना दोन महिने एकटं ठेवल्या हो.
आता हे राजे नाही का आता येड्यावानी करू राहिले.
चुकीचं वाटेल ऐकायला थोडं. म्हणून ती हा एक बाई माणूस होती त्या टायमाला, तिने हा कायदा केला. बैल हा पाळीव प्राणी नसून तो जंगली प्राणी आहे. मग बैल जर जंगली प्राणी आहे तर शेतकऱ्याच्या गोठ्यावर खुट्यावर गाय का पाळली जाते महाराज?
वा वा रे वा,
मग गायला बैल नको का?
पाहिजे ना.
मग ती बाईच कोणची होती?
कोणती
ती येडी असेल थोडी.
या काही लांब होत ते आपल्या इथले.
पण मग त्या टायमाला आपलं सरकार येडं होतं, तिला पर्यावरण मंत्री गेलत.
जाऊ दे, काही कायदे ना ते.
हरकत नाही, आता टांगा शर्यत चालू झाली, ईडी व्हायरल झाली तरी हरकत नाही. हा चालू दे, काय भाऊ नाही. आता काय सरकार कोणचं आहे?
अरे पण तरी भरोसा नाही भाऊ.
नाही नाही, काय होईल, मा नाव नंबर घ्या लागायचं
तू का म्हणून वैतागला जीवाला एवढा?
जेवायला. आता मी असं आहे वाईट गेले पहिल्या तुला माहिती नाही. म्हणून बैल हा पाळीव प्राणी नसून तो जंगली प्राणी असा कायद्यामध्ये उल्लेख केला.
ओ बर,
शहाण्णव सत्त्याण्णव मधून दोन हजार सहा सालापासून तर दोन हजार आता गेल्या वर्षापर्यंत टांगा शर्यत बंद होती पंधरा वर्ष.
तेवीस तेवीस होत.
तेव्हा या शेतकऱ्याचा जीव काय म्हणत होता?
वा खरे
सोपं आहे का महाराज? आणि तिकून तिकून शेतकऱ्याचीच कोंडी आहे.
नाही ते खरंय.
शेतकऱ्याच्या जीवाला भीती निसर्गानं केले, हाती दूध धंद्याला भावना देती. ए बाई धर.
बाई काय आला तिकडे?
नाही नाही, हातात धर म्हणलो.
हा
दूध धंद्याला भावना देती ह्या बळीराजाच्या भाऊ.
ओ
म्हणजे जे येतं ते शेतकऱ्याच्याच मुळावर आहे.
ये पहिल्यापासूनच आहे.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
निसर्ग जर कोपला आणि जर पीक आलं तर त्याला बाजार नाही, आणि बाजार असला तर निसर्ग कोपत नाही.
हा ते आहे, तेच आहे का? बरोबर आहे.
म्हणजे चौखून कोंडीच आहे. आता पा मालाचा तपास नाही, हजार पंधराशे रुपये जाळी चालू आहे.
समधी कोण
तांबुटीच नाही ना. एखादा मला या वर्षी तीन चार पाच हजार होईल. एक झाड या इडत, एक झाड त्या तिकडे, असं
शेतकऱ्याला ते जाते
गाड्यावाल्याची कोंडी होणार आहे या वर्षी.
नाही, लय अवघड होणार आहे.
एकरात तीस जाळ्या निघायच्या नाही.
मग काय पाय आता.
बरं का गोराने भाऊ, गाडी जाते. म्हणून जिकून तिकून शेतकऱ्याची कोंडी आहे.
ओ
म्हणून सोन्यासारखे बैल एवढ्या दिवस बांधून ठेवायची पाळी होती दहा पंधरा वर्ष. पण जो ओरिजिनल त्याला जातीवंत म्हणते बरं का. हा खेळ आहे जातीवंताचाच आहे, आयऱ्या गायऱ्याचं काम नाही.
जातीवंत ए
कोणी उठावा आणि सुटावा,
नाही ते कोणाचं काम नाही भाऊ.
बरोबर आहे का नाही? म्हणून एवढ्या दिवस बैलाचं पोलम पालन पोषण केलं महाराज, एवढ्या दिवस बैल सांभाळले, नाद जिवंत ठेवला, पण त्याला यश आलं बरं का.
ओय बरोबर आहे.
काहीतरी परमेश्वराची लीला, सरकारचं सहकार्य.
म्हणून आपला टांगा शर्यत खेळ पुन्हा एकदा चालू झाला
बर.
आणि आता बंद होऊ नये, कायम असा चालू राहावा.
नाही होणार नाही आता.
आणि टांगा शौकीला एक कळकळीची विनंती ह्या व्हिडिओद्वारे व्हायरल होईल. खेळ करा पण प्रेमानं करा, कोणाला गालबोट लावून देऊ नका, असं आपलं वर्तणूक करू नका.
होय
आणि खेळ झाल्याच्या नंतर जो आपण एकमेकात खेळ करतो त्यांनी प्रेम भावानं जपा, एकमेकाला बोलत चला आणि एकामेकाबद्दल वाद तयार करू नका.
होय. बर.
त्या ठिकाणी मी असो का कोणी असो, पण हात जोडून विनंती आहे.
जाऊ असो.
आणि जर वाद झाले तर अशा घटना घडल्या महाराज का आपल्या खेळाला खरोखर बंद करावं लागेल, अशा घटना घडून राहिल्या. म्हणून कळकळीची हात जोडून विनंती आहे, खेळत जर गेले तर प्रेम भाव दाखवा, एकमेकाबद्दल गोडी दाखवा, तरच हा खेळ टिकल, नाही तर अन्यथा आपला घोड्या बैलाचा खेळ बंद होऊ शकतो महाराज.
हो. बर. बरोबर.
म्हणून शेतकऱ्याच्या जीवाला घोरे,
शेतकऱ्याच्या जीवाला घोर,
शेतकऱ्याच्या जीवाला घोरे,
शेतकऱ्याच्या जीवाला घोर,
बळीराजाचा केला या गोळे, सरकारनं सरकारनं केला हा घोळे.
सरकारनं केला हा गोळ, सरकारनं केला हा गोळ.
हे घडतंय कायद्यामुळे, कायद्याला हाय वाटपळ.
हे घडतंय कायद्यामुळं, कायद्याला हाय वाटबळ.
हे घडतंय कायद्यामुळे, कायद्याला हाय वाटपळ.
हे घडतंय कायद्यामुळं, कायद्याला हाय वाटबळ.
अव पर्यावरण मंत्री साहेबांच्या, अव पर्यावरण मंत्री साहेबांच्या हातात आहे संधी संधी संधी.
गाड्यावरली बंदी हटवा, हे, हे, हे.
गाड्यावर आली बंदी,
गाड्यावरली बंदी हटवा, आ गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी.
गाड्यावर आली बंदी. म्हणून महाराज हे सर्व चालू आहे,
बोला. ओ
याला प्रत्येक गोष्टी कारणीभूत आहे. हा सरकार सरकारचा खेळ आहे महाराज.
बरोबर.
हे सगळं सूत्र सरकारच्या हातात आहे.
ओ
कायदा कायदा आहे. आता कायदा चुकीचाच होता म्हणून एवढ्या दिवस बंद होता, परत कायद्यामध्ये बदल केला, चालू झाला.
कायदा असतो बंद होता. बरोबर.
पण कायद्यापुढे आपलं काही चालत नाही महाराज.
कसं काय चालू भाऊ?
आपण नवी गाडी घ्या, शोरूमच्या बाहेर काढल्या काढल्या दोन किलोमीटर गेलं का पोलीस पकडतोय हो.
धरतोय.
कायदा आहे म्हणून कायद्यापुढे काही चालत नाही.
कायदा आहे.
म्हणून हा खेळ ना सोपा नाही. मी मगाशी सांगला हा खेळ मर्दाचा आहे, रक्तात रक्तात लागत आहे.
बरोबर आहे. रक्तातच खेळ आहे बाबा तो.
म्हणून हा खेळ कसा, मर्दाचा खेळ मर्दानी,
कसा? मर्दाचा खेळ मर्दानी,
मर्दाचा खेळ मर्दानी,
मर्दाचा खेळ मर्दानी.
आजा पंजाची आठवण जुनी, आजा पंजाची आठवण जुनी.
आजा पंजाची आठवण जुनी, आजा पंजाची आठवण जुनी.
जुन्नर तालुक्यात नाव केलं त्यांनी, ही टक्ष शिंदेची वाणी.
जुन्नर तालुक्याचं नाव केलं त्याने, टक्के शिंद्याची वाणी.
जुन्नर तालुक्यात नाव केलं त्यांनी, ही टक्ष शिंदेची वाणी.
जुन्नर तालुक्याचं नाव केलं त्याने, टक्के शिंद्याची वाणी.
अरे त्र्यंबक वाघ्याची दंगलात गाडी, अव त्र्यंबक वाघ्याची दंगलात गाडी, गाडीचा गाडी आहे छंदी छंदी छंदी.
आ
गाड्यावरली बंदी हटवा.
गाड्यावरली बंदी.
हो हो, गाड्यावरली बंदी हटवा.
गाड्यावरली बंदी.
हा, जागेवरली बंदी हटवा, जागेवरली बंदी,
गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी हटवा.
I I I.
अकरा मिली बारा पॉईंट बारा.
चला बापू भेंडाळीकर चला.